बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ Bindass News. Chhatrapati संभाजीनगरची मान उंचवणारं व्यक्तिमत्व अशी ओळख असलेले सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsath यांनी अधिवेशनात ऐतिहासिक निर्णय घेतले. त्यांचे हे ऐतिहासिक निर्णय सध्या चर्चेचा विषय बनले. महाराष्ट्रातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी वसतिगृहांची उभारणी होणार आहे. यामध्ये पहिले वसतिगृह अडीचशे विद्यार्थ्यांसाठी, दुसरे वसतिगृह पाचशे विद्यार्थ्यांसाठी, तर तिसरे वसतिगृह हे एक हजार विद्यार्थ्यांसाठी तयार करण्याचे संकेत सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsath यांनी दिले आहे. यासोबतच भीमा कोरेगाव विजयस्तंभ सुशोभीकरण व कायमस्वरूपी सोयी सुविधा स्मारकासाठी शंभर कोटी रुपयांच्या निधीची तरतूद होणार असल्याचे शिरसाट यांनी या ऐतिहासिक निर्णयाची घोषणा करत माहिती दिली आहे. बघूयात काय म्हणाले सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsath.
अध्यक्ष महोदय, यावेळेला सामाजिक न्याय विभागानं एक ऐतिहासिक निर्णय घेण्याचं मनोदय केलेला आहे. ज्यावेळेला या खात्याचा पदभार माझ्याकडे आला त्यावेळेला मी अनेक वसतिगृहाला भेटी देण्याचा प्रयत्न केला, विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि त्यांच्या असलेल्या अडचणी हे कायमस्वरूपी कशा सुटल्या पाहिजे यासाठी एक ॲक्शन प्लॅन ज्याला म्हणतात तो करण्याचा मी प्रयत्न करतोय. या चालू वर्षापासून येत्या दोन वर्षापर्यंत या पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी अनेक आमदारांना सुद्धा सूचना केलेल्या आहेत की तुम्हाला एखादं काम कमी झालं तरी चालेल, परंतु तुमच्याकडं जर मुला मुलींना शिक्षणासाठी जे हॉस्टेल लागत आहेत ते हॉस्टेल जर नसतील तर कृपया त्याची मागणी माझ्याकडे करा, निश्चित त्याला भरघोस निधी मी देईन. यामध्ये जमीन जर उपलब्ध नसली तर आपण ती जमीन विकत घेऊन, शासनाची असेल तर शासनाची किंवा विकत घेऊन आपण ते देऊ.
हा, एक मिनिट.
नाना, आपण ते जे हॉस्टेल जे बांधतोय तर त्या तीन पद्धतीमध्ये बांधतोय. एक हॉस्टेल असेल अडीचशे मुला मुलींचं, दुसरं हॉस्टेल असेल पाचशे मुला मुलींचं आणि तिसरं हॉस्टेल असेल एक हजार मुली मुलींचं. जशी जागा अवेलेबल आहे त्या पद्धतीने ते हॉस्टेल बांधले जाणार आहे. हॉस्टेलची रचना जी आहे ती रचना सगळीकडे त्याच्यासाठी वेगळं आर्किटेक्ट, एक कॉमन आर्किटेक्ट एक नेमतोय आपण, एक पीएमसी नेमतोय आणि जे काही हॉस्टेल बनतील तर एका धर्तीचे एकच मॉडेल ज्याला आपण थ्री स्टार कॅटेगरी ज्याला म्हणतो त्या पद्धतीने ते हॉस्टेल झाले पाहिजेत आणि त्यासाठी लागेल तेवढा निधी हे डिपार्टमेंटतर्फे उपलब्ध करून देण्यात येईल आणि ते दोन वर्षामध्ये ते हॉस्टेल पूर्ण करण्याचा आमचा मनोदय आहे.
चला पुढे चला.
तुम्हाला
मंत्री महोदय.
तुम्हाला हे करताना दुसरा जो मुद्दा आहे, दरवेळेला भीमा कोरेगावचा प्रश्न येतो. त्यावेळेला गेल्या वेळेला जेव्हा मी गेलो पाहिलं तर त्या ठिकाणी एका वर्षाचा खर्च जवळपास चौदा पंधरा कोटी रुपये एक दोन तीन दिवसासाठी खर्च होतो आणि नंतर ते सगळं नेस्तनाबूत होतं. म्हणून एक कायमस्वरूपी तिथे त्या वास्तूमध्ये चांगली वास्तू तिथं बनले पाहिजे, त्याचा डेव्हलपमेंट झाला पाहिजे, त्यासाठी शंभर कोटी रुपयाची तरतूद आपण केली. त्याचंही काम या दोन महिन्यामध्ये आपण चालू करतोय. भरत गोगावले यांच्या त्या भागामध्ये एक भीमसृष्टी आपण निर्माण करतोय. आता अर्जुन खोतकर साहेब या ठिकाणी आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या जालना जिल्ह्यामध्ये एक वेगळा विपश्यना केंद्र सांगितलं, त्या संदर्भात बैठक झाली, त्याला सव्वाशे कोटी देतो. अशा अनेक योजना आपण या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. यापुढे माझा विद्यार्थी हा ज्या हॉस्टेलमध्ये शिकेल त्याला तो त्या स्वाभिमानाने आणि अभिमानाने गर्वाने सांगू शकतोय. अरे सर्व यांना मी तुम्हाला मागणी हे सांगितली की रस्ते एखाद्या वेळेला एक कमी झाला तरी चालेल, परंतु मुलगा शिकला पाहिजे, त्यासाठी हॉस्टेल देण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. त्या संदर्भामध्ये तुमच्या सूचना आणि पैसे आम्हाला द्यावेत, आम्ही निश्चित त्याचा तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू. महोदय, अनेक योजना आहेत, परंतु या पुढे एक दोन वर्षाच्या कालावधी पूर्ण करण्याचा माझा मनोदय आहे. मला सर्वांचा सहकार्य निश्चित लाभेल. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पीय मागण्यासंदर्भात सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या मागणी क्रमांक एन दोन ते आठ खाली अनिवार्य खर्च व कार्यक्रमाच्या खर्चाच्या राज्य हिस्सा व केंद्र हिस्सा मिळून रुपये तीस हजार आठशे चोपन्न कोटी एकोणसाठ.